कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी महासैनिक दरबार हॉल इथल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयाची पाहणी केली. इथल्या स्ट्रॉंग रूमसह रमणमळा इथली स्ट्रॉंग रूम आणि मतमोजणी केंद्राची पाहणी त्यांनी केली आहे. यावेळी त्यांनी चोख बंदोबस्ताच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं उमेदवारी अंतिम झाल्यानं आता प्रचाराला वेग आलाय. या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या वतीनं कंट्रोल युनिट, स्ट्रॉंग रूम आणि मतमोजणी केंद्राची तयारी अंतिम टप्प्यात आहे. या तयारीचा आढावा घेण्यासाठी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी आज संबंधित ठिकाणांना भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी मतमोजणी प्रक्रियेच्या तयारीचा सविस्तर आढावा घेतला. मतमोजणी केंद्राच्या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्याच्या सूचना त्यांनी पोलीस अधीक्षकांना दिल्या. मतमोजणी काउंटरची मांडणी, उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींच्या ये जा करण्याची प्रवेश व्यवस्था, मतमोजणी केंद्रापासून कार्यकर्त्यांना थांबवण्याचं अंतर, पार्किंग व्यवस्था तसंच मतदान केंद्रापर्यंत येणाऱ्या वाहनांच्या नियोजनाबाबतची माहिती घेऊन त्यांनी आवश्यक त्या सूचना दिल्या. यावेळी प्रशासक तथा मुख्य निवडणूक अधिकारी के मंजुलक्ष्मी, सोलापूरचे अपर जिल्हाधिकारी तथा निवडणूक निरीक्षक गणेश निराळी, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रिया पाटील, निवडणूक निर्णय अधिकारी संदीप भंडारे, उपआयुक्त परितोष कंकाळ, शहर अभियंता रमेश मस्कर, जल अभियंता हर्षजित घाटगे, विद्युत अभियंता नारायण पुजारी, कनिष्ठ अभियंता अमित दळवी यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.